काय झालं?
चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव रामचंद्र प्रभाकर पुंड, गाव बाजार सावंगी, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तुम्ही बघत असाल, माझ्या पाठीमागं खूप काडी कचरा पडलेला आहे आणि मी ज्या ठिकाणी बसलेलो आहे ही SRTचं 3 वर्ष न नांगरलेलं शेत आहे. तर इथं बघू शकता आपण, हे कापसाचे खोडं 2023चे पूर्ण कुजून गेले आणि अजूनही कुजण्याची क्रिया चालू आहे. म्हणजे 2 वर्षापर्यंत आपला कुजणारा पदार्थ इथं हा फुकटात मिळालेला आहे कापसामध्ये. त्याच्यानंतर 2024चं खरीपमधली ही मक्का आणि हा रब्बीतला गहू, हा गहू आपण हार्वेस्टिंग केला होता. इथं 10 किलो बियाणं पडलं होतं आपलं 20 गुंठ्यात आणि 17 गोणी इथं आपला गहू झाला होता. आणि ही जी मक्का आहे पावसाळी, ही मक्का 5.5 किलो बियाण्याला आपल्याला 29 क्विंटल 60 किलो इथं आपल्याला उत्पन्न मिळालं होतं आणि एकच खताचा डोस आपण इथं टाकला होता. आणि हा गहू हा पूर्ण एका पावसामध्ये डिकम्पोज झाला आणि आता 2025ची आपण इथं कापसाची लागवड करीत राहू. तर आपण बघू शकता ही जमीन किती भुसभुशीत आहे आणि एकदम नरम झाली ही जमीन पूर्ण. आणि जो जमिनीचा सुगंध आहे हा मृतगंधाच्या सुगंधासारखा 12 महिने या शेतातून येत असतो. तर नवीन शेतकऱ्यांनी अशा काडी कचऱ्याला काही घाबरू नका. याच्यामध्ये आपण ग्लायफोसेटची फवारणी केली होती 8 दिवसापूर्वी. पूर्ण शेतामधलं तण हे मरून गेलेलं आहे आणि 2 पावसामध्ये हा पूर्ण काडी कचरा डिकम्पोज होणार आहे. म्हणजे पुढच्या पिकाचं खाद्य आपण या शेतामध्ये आता ठेवलेलं आहे. जितका जास्त काडी कचरा आपण कुजू तितके लवकर आपली जमीन सुपीकतेच्या मार्गाने आपण जाऊ. तर SRTमध्ये हा एक सगळ्यात मोठा महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्याला खोडा आणि मुळं ही जमिनीला ठेवायची, जेणेकरून कुजणारा पदार्थ हा सतत कुजत राहील आणि सेंद्रिय कर्ब आपला वाढत राहील आणि कमी खर्चात शेती आपली होईल. तर अशा पद्धतीने आता हे कुजण्याचं काम इथं चालू आहे. पूर्ण काडी कचरा असा कुजतोय आणि पूर्ण याचं खतात रूपांतर होतं आहे. आज एवढं सगळं खत टाकण्यासाठी आपल्याला खूप खर्च आहे. शेणखत असेल किंवा दुसरं जैविक निवाष्ट असतील त्याला सगळा खर्च आहे, पण SRTमध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला जागेला भेटतात आणि फुकटात भेटतात. आज इथं प्रत्येक इंचा इंचामध्ये कुजणारा पदार्थ शिल्लक आहे आणि मला तरी वाटतं या शेतामध्ये या वर्षाला खूप कमी रासायनिक खत लागणार आहे, जेणेकरून आपला आर्थिक बोजा पण कमी होणार आहे आणि उत्पन्नात पण वाढ होणार आहे. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्र.